आदत से मजबूर है वो. शेपटी आणली की
सवय भैया तुम्ही वय ऐ बागायतदार याचं पार ठरलंय यांच्या आईची कटकट.
इथून असं डायरेक्ट बागायतदार सवय. बघ लवकर रे.
चला आता आम्ही चाललो घरी. अरे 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 पडलो. नमस्कार पब्लिक, मी पवन. तर आज आपण आलेलो आहे पोहायला आपल्या ओम भाऊ आणि हर्षराज भाऊ संघ. तर आपण चाललो पहिल्यांदा विहिरी बघायला. काल तिथं गेलो तिथं नाही जाणार आहे, आता पहिल्यांदा वम्याच्या विहिरीवर चाललोय.
मग आमल्याचे
तर बघू तिथं, नंतर एक दुसरी पाहू.
नाही नाही राव.
तर चला ट्रिपल सीट चाललोय आम्ही अशा रस्त्यांनी.
नाही.
त्या विहिरीमध्ये जायचंय, तर वापस येताना पाहू. तर काही सगळ्यात आधी आपण आलेलो आहे वम्याच्या विहिरीवर इथं.
मग काय रे बाबा तिकडं
तर इथं बघू पाणी वगैरे असलं ठीकठाक तर इथंच पाहणार आहे आपण.
कोण ना तुला एवढे विहीर दाखव कशी विहीर विहीर दाखव ना.
तुला सांगू का ती कशी होती पाहुण्याची?
आणि पवायला यायचं म्हणे.
पोहायला आलोय, पाण्याचं पत्ता नाहीये. तर काही कॅन्सल केलेलं आहे ही विहीर, लयच खोल पाणी हो.
मग मी त्याच्यामुळे म्हणत होतो इथूनच घ्या, डबल चक्कर नको व्हायला.
तर चला तर जाऊ द्या, दुसरी विहीर पाहू आता आपण. तर वापस चाललोय आम्ही दुसरी विहीर पाहायला, नाही तर डायरेक्ट तीच जाणार आहे जिथं आम्ही पहिल्यांदा पोहलो होतो.
मग इकडं रस्ता काय लागत नाही.
आलेलो आहे विहिरीच्या ठिकाणी, इकडे जायचंय आम्हाला.
अरे ते काय घेतलं दुसरं काय ते व्हिडिओच?
तर चला हे पसारा वगैरे घेतोय आम्ही. तर चलो. किती घे
हा आमची बरोबर आहे.
कुठे?
बारीक त्या बाई
शेपूट दिसतोय.
हा घोरपड पण दिसली आम्हाला इथं.
दिसले की नाही?
आम्ही कॅमेरा हलतोय. हा
इथनं दिसले का? बाटली
हा हा
बरोबर ना दिसले ना.
खाली, बाटली खाली ती
काय पण नेमकी बरोबर आहे काय?
चावत असते
बरोबर चावत नव्हती, शेपटी आणली असती. शेपटी आणली की बेस्ट होते, पण ती बारीक घेऊन होणार नाही.
तरी इथं घोरपड मारती का चावती याच्यावर चर्चा चालू आहे. आणि घोरपड आहे या पाण्यात, आता जावा का नाही हा विचार चालू आहे.
बांधायचं
पाणी तर ठीक आहे, इथं पण पाहू शकतो आम्ही.
मोठं.
काय म्हणणं आहे तो
अरे किती मोठा आहे दाव.
दाव पुरतय. कुठे गेली ती?
दाव मग डायरेक्ट तिथं बांधला असतो वर.
नाही नाही वरून नाही पुरणार, नाही पुरणार.
अरे हा, आणि इथपर्यंत वर यायचं आणि इथनं असं तिकडे यायचं.
तिकडे जाऊ व्यवस्थ वर पुराच नाही पुरण रे.
काय एवढं लंब नाही दाव.
त्याच कोपऱ्यात बांधला असतो डायरेक्ट.
टेस्टिंग चालू आहे आणि दाव पुरत नाहीये.
हे नाही जमायचं का तुटत यार पण.
आणि नळाचे भरोसे घरचे म्हणले जाऊ नका, तर दाव बारक पडले. आता काहीतरी निघन तोडगा.
काय बांध त्याला काय कुठे?
तुम्ही करता का अशी कुठे लोकांच्या शेतात येऊन? आम्ही करतो, आम्ही नाही करत, हे दोघं करतात.
बाप बाप मध्ये बोट घालते डायरेक्ट खाली.
अरे मला नकच नाही बाबा, हे पाहिजे नका पाहिजे कशी माहिती.
ते नाही म्हणत घरचे, मग डायरेक्ट मोसंबीत अर्धी करते ते.
सवय भैया तुम्ही वय ऐ बागायतदार.
इथून असं डायरेक्ट बागायतदार सवय.
तर काहीच या प्राण्यांनी मला गाडी लावायला पाठवलंय. आता गाडी लाव म्हणे. काय चावी घेऊन चाललो तर गाडी लाव म्हणे आतमध्ये, काही कुठं नाही व्हायला पाहिजे, कारण आम्ही चाललोय दुसऱ्या विहिरीवर चाललोय. काय करतात काय माहिती. आम्ही चाललोय त्या विहिरीवर, पै पै जाणार आहे, त्यामुळे गाडी लावतो आतमध्ये, सेफ्टी जरुरी आहे. तर रोडला होती गाडी, इथं लावलेली आहे, लॉक वगैरे केली. तर चला आता डायरेक्ट जाऊ बिनधास्त पोहायला. तर चपला वगैरे इथं सोडल्यात आणि कपडे पसारा वगैरे घेऊन चाललो आम्ही आता तिथं. तिथं गेलो भेटू किती पाणी वगैरे आहे. अरे एवढ्या गवतातून चाललेत बिना चपलाचे, मग पोहायसाठी काही पण भैया कुठून पण घुसू. चलो, ही माझ्या तुम्हाला गावाकडे भेटणार भाऊ, शहरात काही नाही. स्विमिंग पूल मध्ये पोहा, 150 रुपये फी भर. आपण फुकट पोहतो जास्त पाऊस झाल्यावर. काय म्हणणं तो हर्षा?
ते बी दुसऱ्याच्या शेतात पोहतो.
<laughs> दुसऱ्याच्या शेतात जांब खात.
एखादा जांब बघ ना आमले. मी असं ऐकून की फळांचा राजा आंबा नाही, जाम न्यूट्रिशन व्हॅल्यू म्हणून बघायला.
मग आंब्याला काहून म्हणते?
अरे ते गोड चांगला आहे खायला, चवदार आहे.
पहा थोडं ज्ञान पाहिजे वमेन. इथं स्कॅम केलाय माझ्यासोबत, याचं पार्ट हरलंय.
बघ लवकर रे.
यांच्या आईची कटकट, एक दांडीच गुल केली आणि याची वरची. तर चालू विहिरीवर पाहतो, तिथं खुलते कपडे आपण. नाहीये भैया, लागला 150 चुना, सापडते का नाही? अय ओम्या, तर पार्ट्याची शोध मोहीम चालू आहे, त्यांना वापस बोलवलंय. त्यांच्या आईची कटकट, पळत गेले साले. अरे इकडे पळलं असं, इकडं सापडलं भैया,
आम्ही इकडून आलतो म्हणून नाही सापडलं.
सापडलं. शेवट महत्वाची गोष्ट आहे. चल, मोठचा सगळा भाजीपाला झाला होता, मूड ऑफ झालता.
ते ओम्या माय गेलं इकडून इकडून गेलो जांब पाच पाच.
मी तिकडून आलतो ना, सापडले भाऊ. चला, पण ऊन पण पडले, वातावरण मस्त आहे, पोहायला माझी येणार आहे.
लागला तिथं काटे असते काय?
ही इथं आहे रे, ही पुढची येईल.
हा, ते आपट्यापाशी जायचं, तर तेच जायचं आम्हाला.
लय खाली होतं, तुला काय सांगू.
<laughs> पाणी लय वर आलं म्हणते ते, खरंच काय. आज पोहायला माझ्या आहे, आज बिनधास्त पोहायचं. त्या दिवशी एक जण पोहत होतं, एक खाली जात होतं. वमे चाललाय दोरी बांधायला. तर पब्लिक वमेन मारलेली उडी आधी, आता आम्ही पण जातो. आज मी पण उडी मारणार आहे. मागच्या वेळेस मारली नव्हती, आज मारणार. आपल्याला पावता येत पण उडी नाही मारलेली भाऊ आजपर्यंत. तर काय म्हणणं आहे तो?
काहीच नाही.
आज मारायची का उडी?
नाही महाराज नाही उडी बे वाटतं लई.
हो.
एक 90
काल आम्ही नळ्या बांधू बांधू शेण दिले पोरायला वर, म्हणजे त्यांनी मला शेण दिले, मी त्याला शेण दिले. आज एकटा वर आलाय.
आज डायलॉग
तर चला, मी पण जातो भाई, येतोय लगेच.
ए तिथनं तिथनं उडी मारायची.
तर मार उडी. नको, इतकं करू नको.
टार्गेट काय सांगू का?
हा.
तिथनं मारायची पण लय खाली
नाही मारायची आज. आज कोणी उडी मारणार नाही भैया. आज चाललाय छोटा डॉन.
नको पवन.
उडी मार.
उलटी झाली. पहिली वेळेस विहिरीत.
खरं काय?
हो, ती डायरेक्ट सोडून.
ये अर्धा तास नाही रे, नाही रे, उडी नाही मारता येणार.
भैया, पहिल्या वेळेस विहिरीत उडी मारली. आम्ही शेततळ्यात पावलेलो आहे चांगलं चांगलं, तिथं उड्या मारलेले.
येता येत नव्हतं, पण विहिरीत पहिली वेळेस ना रे, भेवटतं ना इथं.
आता मग
खरं वड बाबा, लय उठली बाबा, ही पण वड.
मग काल वाट लागली तर आता मी नळ्या काढतो आणि मी पण जातो. नळ्या वगैरे काढून टाकलेत, एकच ठेवले. आता मी पण येतो खाली.
असं झोपायचं इकडे येऊन.
व मी यायला लागलो तर जीवावर खेळून <laughs> मोबाईल आत चाललेला आहे. तर चला, तुम्हाला आतले पण शॉट दाखवतो. <laughs> हे आलाय तर पब्लिक मोबाईल पण आलाय खाली. वम्या यो झोपाळ्या. <laughs> मी दाखव काही करतय.
आदत से मजबूर, आदत से मजबूर, आदत से मजबूर है वो.
जय हनुमान.
रांडूत कर आलं रे खाली. आपण गेलं.
लय वेळ लागला रे यायला.
गाईस, पाहुणं चालू आहे मस्त माझी ती. एक, दोन, तीन, जय श्रीराम.
तडप न बघा याचं, तडप न बघा कसं तडपतोय. गाइस, आप नाचते हुए लड़कियों को लाइक करते, इस मेहनत को लाइक कीजिए. असं होतं तसं पाहुण्यात न होत असं नाही ना.
जी इथून माझी सिच्युएशन आहे ना उडी मारायची, ती यांची झाली वर जाऊन. अरे बाप, मै पण अशी चालू होते ती इथून मार.
काहीच वाटत नाही आणि गणपती बाप्पा. खरं मला कसं तिकडे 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 इकडे.
भय, आमलेने मारले हो एक. दम आहे पोरात, दम आहे. गणपती बाप्पा मोरया. अरे भैया, पोरांनी केलं आपण.
अरे लय असं वाटतंय.
अरे ऐक ना, हे बाय, इथपर्यंत तिथपर्यंत येऊस तर असं वाटतं आपण गेलो जाग्या बरं का, आणि खाली उतरलो मग काही नाही वाटत डायरेक्ट.
अरे असं वाटतंय किती वेळ आपण हवे.
वाटतं का नाही?
हा, नाद करते काय?
मारल्याच मारली माय घालेली.
मग नाही गेलो तिकडे गेलो मी, म्हणलं तिकडंच मारा डायरेक्ट.
तर ओम्या चालू आहे परत उड्या हाणाले. एकदा आणलं कॉन्फिडन्स आलं भाऊ मध्ये आणि आता उड्या हाणणार आहे. तर डबल एकदा भाऊ झोपाळे बसलाय जागेवर. काय म्हणणं आहे झोपाळे?
काहीच नाही भाऊ आता.
आता नाही आणायची उडी, आता आम्ही पण वर जातो.
नाही नाही, डबल नंतर हाणू आपण, नंतर हाणू आपण उडी.
शेवटची उडी ओम्याची. काय नको आता आजच्यासाठी एवढंच बाद झालं. काही ओम्या उडी मारित नाही, खाली येऊन उडी मारणार आहे इथं.
वम्याची फाटली,
तर चलो, काय झालं?
वम्याची फाटली.
नाही उद्या मारू, उद्या शिल्लक पाणी आहे ना, अजून थोडं पाणी वाढत, उद्या पाहू.
आम्ही गेले धरणातलं पाणी सोड.
ए नको
काय काय लय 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 मस्ती आली,
लागत नाही.
लय लय मस्ती आली. काय ते बघ ना आधी. झोपायला वर येत का रे?
तर पब्लिक आपण आलेलं आहे वर, पोहणं वगैरे मस्त झालंय, कारण लय दिवसानंतर पोहत होतो, मजा आली. ओम भाऊ तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
डॉलर आहे डॉलर.
<laughs> डॉलरची अंडर पॅन्ट वापरतोय झोपाळे, तो काय म्हणणं आहे?
तो भोंगळ्या दाखव त्याला.
सध्या काहीच नाही.
आम्ही तब्बल 6 महिन्यानंतर परवा दिवस पोहायला आलो आणि आज आलोय. त्याच्यामुळे भीती वाटत होती आणि विहिरीत पहिल्यांदा उड्या मारित होतो.
कारण भाऊ का परवा दिवशी आम्हाला थोडे भेव वाटत होता, खूप पाणी कमी होतं
पाणी लय खोल होतं आणि आम्ही फक्त नळ्या वगैरेच्या भरोश्यावर पोहत होतो. आज प्रॉपर दावे दुवे घेऊन आलेलो आहे आणि त्या दिवशी आम्हाला वर पण नाही आता आलं. <laughs> ओमेने मला वर काढले पाणी शेणल्यासारखं.
आणि तर
मग मी दोरी बांधली, ओमेन काढले, ओमे गेलं, मी ओमेला काढले. आम्ही आलतो तेव्हा पाणी निळं काप होत, आता डायरेक्ट गढूळ करून टाकले. तर चला आता आम्ही चाललो घरी. अरे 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 पडलो. तर काही झालेलो आहे आम्ही तिथं, आम्ही चपला वगैरे सोडल्या होत्या. तर आता चाललोय घरी. तर गाईज आता चाललोय आम्ही घरी. तर व्हिडिओ वगैरे आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. चॅनलच नवीन आहे आपलं, तसं काही विषय नाही. तर ही क्लिप शेवटची असन. तर गाईज <laughs> चार्जिंग करते देणार आहे मग. काय चाललं?
अंडरपॅन्ट ठेवली इथं.
पचका पचका येवा वाटतं काही वाटतं
वाला.
हॉटेलमध्ये येऊन अंडर पॅन्ट वाळी.
तीन जाम खाल्ले आणि एक.